प्रजासत्ताक दिनानिमित्त महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आणि ठाणेकरांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालं त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचा जो गतिमान विकास होतोय तो यापुढे अधिक वेगाने होईल आणि या राज्यातील सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सर्वांसाठीच आम्ही अडीच वर्षात चांगलं काम केलं म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केला आणि ही आमच्या कामाची देखील पोचपावती आहे. आता देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास होईल. दावोसमध्ये नुकताच मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा लाख कोटींचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंड लिस्टेड झाली आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत हेच यावरून सिद्ध झालंय. यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भक्कम साथ, त्यांचं पाठबळ या राज्याला विकासासाठी मिळतंय, म्हणून हे डबल इंजिनचं जे सरकार आहे ते अधिक वेगाने पुढच्या काळात धावेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
दिन आणि मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा जाहीरपणे सगळ्यांना दिल्यात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, ठाण्यातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा. आणि हे स्वातंत्र्य ज्यांच्या मिळा मिळालं ते सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि या सर्व ज्या काय महाराष्ट्र सरकारच्या वतीने या राज्याचा जो गतिमान विकास होतोय तो अधिक वेगाने यापुढे होईल आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सगळ्यांसाठीच गेल्या अडीच वर्षात आम्ही काम केलं म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केलं, कामाची पोचपावती दिली. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास या ठिकाणी होईल. आता दावोसमध्ये नुकताच जो आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा लाख कोटीचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत हेच यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे भक्कम साथ, त्यांचं पाठबळ राज्याला विकासासाठी मिळतंय आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार जे आहे अधिक वेगाने या पुढच्या काळात धावेल.
राजन साळवी यांनी अनेक वर्ष आमदार म्हणून काम केलंय. त्यांनी कुठे राहावं हा त्यांचा चॉईस आहे. आम्हाला सुरुवातीला असं वाटलं होतं ते एकनाथ शिंदेच्या खूप जवळचे आहेत, त्यांच्यामुळे ते आमच्या मूळ शिवसेनेसोबत राहतील, पुढचा निर्णय त्यांनी त्यांचा घ्यायचा आहे. त्या मतदारसंघातून आमचे किरण सामंत निवडून आलेत, त्यामुळे त्यांना शिवसेनेमध्ये भविष्य नाही असं वाटत असेल म्हणून ते भाजपमध्ये जात असतील असं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलंय.
बघा, काहीही बोलायचं आणि असं बोलत राहिले म्हणून आज बघा ते कुठून कुठे पोचले. आज वीससुद्धा आमदार जेमतेम निवडून येऊ शकले नाहीत, नव्वद आमदारकीच्या सीट लढवून. त्याच्यामुळे लो जनतेने हे सगळं बघितलेलं आहे, जनतेला हे बोलणं आवडत नाही, त्याच्यामुळे असं त्यांनी बोलू नये एवढीच आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करू शकतो. हे बघा, शेवटी त्यांनी अनेक वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे, त्यांनी कुठं राहावं हा शेवटी त्यांचा चॉईस असतो. आम्हाला सुरुवातीला असं वाटलं होतं की ते शिंदेसाहेबांच्या खूप जवळचे होते, त्याच्यामुळे ते मूळ शिवसेनेमध्ये आमच्याबरोबर राहतील, परंतु तसं घडलं नाही. ह्याच्या पुढचा निर्णय हा त्यांचा त्यांनी घ्यायचा आहे, कारण आता त्या मतदारसंघामध्ये आमचे किरण सामंत निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे किरण सामंत हेच आमचे त्या मतदारसंघातले प्रतिनिधी राहणार आहेत आणि त्याच्यामुळे शिवसेनेमध्ये आपल्याला फ्युचर नाही म्हणून ते भाजपमध्ये जात असतील तर तो त्यांचा निर्णय आहे आणि त्यांनी घेतला तरी आमचं युतीचं शासन आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यात वाईट वाटण्यासारखं काही आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आजच मी आदरणीय राणे साहेबांच्या बरोबर विमानामध्ये होतो मुंबईहून येताना, त्यांच्याशी चर्चा झाली आणि लवकरच या संदर्भात ते केंद्र केंद्रीय मंत्री महोदयांची मीटिंग ठेवणार आहेत, त्याच्यामुळे हे प्रश्न लवकरच सुटतील याची मला खात्री आहे.
संविधान दिंडी काढली त्याचं आम्ही स्वागत करतो, मात्र लोकांमध्ये हे संभ्रम निर्माण करतायत. प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित राहावं लागतं, मात्र आजी असो किंवा माजी कार्यक्रमाला उपस्थित दिसले नाहीत. संविधान खतरे में असं बोलून संभ्रम निर्माण करणारे ही लोक आहेत. तीनशे सत्तर ला काँग्रेसने विरोध केला, शहाबानो खटला याला देखील विरोध केला. केवळ संविधानाचा उपयोग स्वतःचा फायदा करून घेणे हे निषेधात्मक आहे आणि प्रजासत्ताकाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही हे निषेधार्ह आहे, असं वक्तव्य नरेश म्हस्के यांनी केलंय. त्याचबरोबर लवकरच पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार असल्याची माहिती नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करणं, संविधानाची दिंडी काढली, आम्ही त्यांचं स्वागत करतो, पण जिकडे जिकडे शासकीय प्रजासत्ताक दिनाचे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहावं लागतं, आजी असून माजी असो. परंतु कुठल्याही प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमांना ही मंडळी हजर नाही आहेत. संविधान संविधान खतरे में असं बोलून लोकांमध्ये संभ्रमावस्था तयार करतात. ज्या संविधानामध्ये वक्फ हा कायदाच नाहीये त्या वक्फ कायद्याच्या बाजूने केंद्रामध्ये त्या कमिटीमध्ये आरडाओरड केला जातो, त्यांच्या सुधारणा बिलांना विरोध केला जातो. या देशात संविधानाने एकच कायदा लागू केला आहे, पण तीनशे सत्तर व कलम जे रद्द करण्याकरता जो भूमिका केंद्र सरकारने घेतली त्याला यांनी विरोध केला, काँग्रेसने विरोध केला, त्यांच्या बरोबर ही मंडळी आहेत. शहाबानो खटल्यामध्ये जो निर्णय दिला घटनेप्रमाणे त्याला काँग्रेसने विरोध केला, त्यांच्यासोबतही आहेत. केवळ संविधानाचा उपयोग स्वतःच्या फायद्याकरता करणं आणि लोकांमध्ये संभ्रमावस्था तयार करणं, लोकांमध्ये गैरसमज पसरवणं याकरता संविधानाचा उपयोग करतात, हे निषेधात्मक आहे. तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला हजर राहत नाही आणि तुम्ही संविधानाच्या गोष्टी करता, हे निषेधात्मक आहे.
पुणे शहरात गुलेन बॅरी सिंड्रोम आजाराने थैमान घातलं असून रुग्णसंख्या आता सदुसष्ट वर पोहोचली आहे. या रुग्णांपैकी तेरा रुग्ण व्हेंटिलेटरवर तर चोवीस रुग्णांवर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. महापालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या खडकवासला, किरकिटवाडी आणि धायरी नांदोशी या गावांमधील नागरिकांमध्ये जीबीएस आजार झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यानंतर गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतून खराब पाण्याचा पुरवठा झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. ज्या विहिरीतून गावांना पाणी पुरवठा केला जातो त्या विहिरीची पाहणी महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी केली. महापालिकेने या गावातील पाण्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवले होते. या पाण्यात काही मोजक्या तक्रारी वगळता बहुतांश ठिकाणी पाण्यामध्ये क्लोरीनची मात्रा पुरेशी आढळली असं पर्वती जलकेंद्राच्या रसायन शास्त्रज्ञांच्या अहवालात आढळलंय. तसेच गुलेन बॅरे सिंड्रोमचे संशयित रुग्ण आढळलेल्या सिंहगड रस्त्यावरील किरकिटवाडी, नांदोशी, बारंगणे मळा, धायरी, खडकवासला या गावांना शक्य तितक्या लवकर महापालिकेच्या जलशुद्धीकरणातून शुद्ध केलेले पाणी द्यायला हवं असं आवाहन रसायन शास्त्रज्ञांनी केलंय. श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे खंडोबा मंदिरास तिरंगा रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच मुख्य गाभाऱ्याला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. गडकोटामध्ये भारत मातेची प्रतिकृती तयार करून फुलांची आकर्षक सजावट तयार करण्यात आली आहे. यावेळी देवसंस्थानचे विश्वस्त मंगेश घोणे, पोपट खोमणे, पुजारी, सेवेकरी आणि कर्मचारी वर्ग यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिकृतीला फुलांची उधळण करीत भारत माता की जय, वंदे मातरम, येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणा देण्यात आल्या आहेत.
जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है. त्या पद्धतीने या स्वर्गाच्या भूमीपेक्षा आपली जी जननी माता आहे, जी आपला भारत माता आहे, ती सर्वात आपल्याला प्रिय आहे. मी खंडेरायाचरणी प्रार्थना करतो देवसंस्थांच्या वतीने की अखंड हिंदुस्थान परत एकदा व्हावा अशी मी प्रार्थना करतो आणि मल्हारचरणी प्रार्थना करून आज भारत मातेचं पूजन या ठिकाणी संपन्न झालं.